मी Arun Ghodake, Shivchintan. मराठशाही काळामध्ये राजापूरची खाडी ही एक आरमाराचे ठाणे म्हणून प्रसिद्ध होते. राजापूर खाडीच्या मुखावरती समुद्रामध्ये एक अवघड बेट असून त्यावरती मजबूत किल्ला होता. तोच जंजिरा या नावाने विशेष प्रसिद्ध झाला. तिथून पुढे आणखीन उत्तरेस जाऊ लागले म्हणजे रेवदंड्यांची खाडी लागते. तिच्या उत्तर बाजूला रेवदंडा व चौल ही ठिकाणे व दक्षिण बाजूला कोरलाईचा किल्ला आहे. चौलच्या उत्तरेस थोड्या अंतरावरती अलिबाग शहर मुख्य किनाऱ्यावरती आहे. तेथील किल्ल्याला कुलाबा म्हणतात. कुलाबा व मुंबई यांच्या दरम्यान समुद्रामध्ये दोन अवघड बेटे आहेत. त्यास खांदेरी व उंदेरी अशी नावे आहेत. जंजिरा प्रांतास हबसाण असे म्हणतात. निजामशाहीचा संस्थापक अहमद निजाम उल मुल्क यांनी इसवी सन 1490मध्ये दंडा राजापुरी व जंजिरा ही ठाणे घेतली व याकूत खान सिद्दी यास तेथील बंदोबस्ताचे काम सांगितले. तेव्हापासून जंजिरा येथे हबसी यास तेथील सरदारांचे निजामशाहीचे आरमार सारे पाहू लागले. जलमार्गाने परदेशाशी चालणाऱ्या व्यापारावरती देखरेख करावी व मक्केस जाणाऱ्या यात्रेकरूंची ने-आण करावी ही कामे आरमाराने करायची होती. इसवी सन 1571मध्ये खाडीच्या मुखाशी असलेल्या ओसाड खडकावरती याच हबसी सरदारांनी किल्ला बांधला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.